मुंडे साहेब यांच्यावर अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले आहे. तर या संदर्भात.
नाही, आता आहे बघा, सुरेश धसने जे आरोप केलेले आहेत त्यावेळी मी विधानसभेत हजर होतो आणि काल धनंजय मुंडेंनी त्याचं उत्तर दिलं आहे की बाबा जो आरोपी असेल त्याला तुम्ही फाशी द्या, काय असेल ती शिक्षा करा. त्यांनी पूर्णपणे सांगितलं, ते माझे मित्र होते त्यांनी मान्य केलेलं आहे, परंतु ते जर असतील त्यात तर त्याला शिक्षा द्या, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
भाजप त्यांना टार्गेट करते असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, बघा, भाजप टार्गेट करते असं काही प्रश्न नाही.
ते सुरेश धस भाजपचे ते लावून धरायला लागले सगळे हे, म्हणून.
नाही, तो प्रश्न वेगळा आहे. तो आता मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब त्यांना बोलवून काय जे योग्य असेल त्याची चौकशी व्हायला काय हरकत नाही.
अंजली दमानियांना काल रात्री त्यांचा फोन आला होता की जे मारेकरी आहेत त्यांची हत्या झालेली आहे,
तीन मारेकऱ्यांची हत्या झाल्याचे काही पुरावे अंजली दमानिया यांनी सांगितले.
हत्या झाली. धनंजय मुंडे यांनी.
आता devendrafadnavis साहेब अतिशय कार्यक्षम आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत. गृह खातं त्यांच्याकडे आहे, ते तात्काळ याचा शोध घेतील आणि याचा पर्दाफाश करतील.
दुसरीकडे याच प्रकरणामध्ये पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांचा राजीनामा घ्यावा अशी एक मागणी जी आहे ती होताना पाहायला मिळते. कसं पाहता याकडे?
नाही, मी अनेक वेळा सांगितलं की आपल्याला जोपर्यंत कोणी दोषी असेल आढळत नाही तोपर्यंत राजीनामा देण्याची काही आवश्यकता नाही.
आज बीडमध्ये महामोर्चा काढण्यात आला.
आज आहे वाटतं, मी अजून काही बघितलेलं नाही.
एकूणच जर पाहिलं तर साहेब, राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. कुठे लहान मुलींवरती अपहरण असेल, बलात्कार असेल, अशा घटना आहेत त्या घडत आहेत. दुसरीकडे अशा सरपंचांच्या हत्येचं हल्ल्याचं प्रमाण जे आहे ते वाढतंय. कसं पाहता याकडे? एकूणच राज्यातली कायदेशीर सुव्यवस्था जी आहे ती ढासळली आहे.
हे devendrafadnavis साहेब आता कार्यक्षमपणाने हे काम करतील आणि मला वाटते कायदा सुव्यवस्थेबद्दल जे प्रश्न आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते लवकरात लवकर त्याचा कठोर मुकाबला करतील.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.